नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वांचं स्वागत आहे आपल्या M P S C times या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आपण कव्हर करत आहोत जी के टुडेमधील क्वेश्चन्स. जानेवारी दोन हजार चोवीस या महिन्यातील आपण प्रश्न बघत आहोत. तर आपलं टार्गेट आहे की एक वर्षाचे जे करंट अफेअरचे क्वेश्चन्स असतील G K today P D एफमधल्या, तर ते आपल्याला डिस्कस करायचं आहे. ठीक आहे, आणि जर तुम्हाला पी डी एफ हवी असेल तर त्याची माहिती जी आहे ते या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला दिलेली आहे. तर याच्या आधी जवळपास आपण तीस प्रश्न जे आहेत ते जानेवारी दोन हजार चोवीसमधले बघितलेले आहेत. आता ह्या सेटमधून आपल्याला एकूण चाळीस प्रश्न जे असतील हे आपले व्हिडिओ फॉर्मॅटमध्ये पूर्ण होऊन जातील. ठीक आहे, तत्पूर्वी जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर नक्की चॅनल आपलं सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओला नक्कीच लाईक करा. तर आता सुरुवात करूया. तर बघा, पहिला प्रश्न काय, महाराष्ट्रातील पहिल्या महिला पोलीस संचालक म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर याचं करेक्ट उत्तर आहे रश्मी शुक्ला. तर महाराष्ट्रातील पहिल्या पोलीस महिला महासंचालक म्हणून रश्मी शुक्ला यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. रश्मी शुक्ला एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीच्या बॅचच्या भारतीय पोलीस सेवेतील अधिकारी यांची महाराष्ट्रातील पोलीस महासंचालक म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. त्या राज्यातील हे सर्वोच्च पोलीस पद भूषवणाऱ्या पहिल्या महिला ठरल्या आहेत, लक्षात ठेवा. रजनीश शेठ या एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीच्या बॅचच्या अधिकाऱ्यांकडून त्यांनी पदभार स्वीकारला. ठीक आहे, यांच्याकडून रजनीश शेठ, ओके. तर या एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी बॅचच्या अधिकाऱ्याकडून त्यांनी पदभार जो आहे तो स्वीकारलेला आहे. या नियुक्तीपूर्वी शुक्ला या सशस्त्र सीमा बल एस एस बीचे प्रमुख म्हणून केंद्रीय प्रति प्रतिनियुक्तीवरती होते. त्यांच्या कारकिर्दीत राज्य गुप्तचर विभागाचे आयुक्त आणि केंद्रीय राखीव पोलीस दलाचे अतिरिक्त महासंचालक म्हणून काम करणे यासह अनेक महत्त्वाच्या पदांचा समावेश आहे. एस I D मधील त्यांच्या कार्यकाळात फोन टॅपिंगच्या पंक्तीसारख्या काही वादामध्ये गुंतलेली असूनही त्यांची नियुक्ती महाराष्ट्रातील कायद्याच्या अंमलबजावणीच्या क्षेत्रात एक उल्लेखनीय कामगिरी आहे. तर निश्चितपणे हा प्रश्न लक्षात ठेवा. ज्या निवडणुका वगैरे होतात, नेमणुका, त्या चॅप्टरशी रिलेटेड हा करंट अफेअरचा प्रश्न आहे. तर महाराष्ट्रातील पहिल्या पोलीस महासंचालक म्हणून रश्मी शुक्ला यांची नियुक्ती जी आहे ती करण्यात आलेली आहे. पुढचा प्रश्न बघा, दोन हजार चोवीसच्या एकोणीसशे एकोणीसव्या अलिप्त चळवळ परिषदेचे यजमान कोणता देश आहे? तर याचं करेक्ट उत्तर आहे युगांडा. तर दोन हजार चोवीसच्या एकोणीसव्या अलिप्त चळवळ परिषदेचे यजमान देश आहे युगांडा, लक्षात ठेवा. तर अलिप्त चळवळीची एकोणीसवी शिखर परिषद सतरा ते वीस जानेवारी दरम्यान युगांडातील कंपाला येथे होणार आहे. त्यापूर्वी पंधरा जानेवारीपासून परराष्ट्र मंत्र्यांची बैठक होणार आहे. भारताचे परराष्ट्र मंत्री एस जयशंकर यांच्यासाठी शिखर परिषद एक महत्त्वपूर्ण घटना आहे, जे उपस्थित राहतील आणि ग्लोबल दक्षिण आणि आफ्रिकेपर्यंत पोहोचण्याच्या प्राधान्यावरती लक्ष केंद्रित करतील. विविध खंडांमधील विविध सदस्यत्व असलेले नाम हे जागतिक सहकार्य आणि एकता यासाठी एक महत्त्वपूर्ण व्यासपीठ आहे आणि युगांडाचे अध्यक्षपद सदस्य देशांमधील समान उद्दिष्टे पुढे नेण्यासाठी संधी म्हणून पाहिले जाते. युगांडा दोन हजार चोवीस सत्तावीस या कालावधीसाठी नॉन अलाइन मुवमेंटचे अध्यक्षपद भूषवणार आहे. तर निश्चितपणे हा प्रश्न तुम्ही लक्षामध्ये ठेवणं गरजेचं आहे. ज्या काही परिषदा होतात त्याच्याशी रिलेटेड हा करंट अफेअरचा प्रश्न आहे. तर दोन हजार चोवीसच्या एकोणीसव्या अलिप्त चळवळ परिषदेचे यजमान कुठला देश आहे? तर त्याचा आन्सर आहे युगांडा.
पुढचा प्रश्न आहे, सरकारने जारी केलेल्या गुणवत्ता नियंत्रण आदेशाचा क्यू सी ओ एस चा प्राथमिक उद्देश काय आहे? तर याचं करेक्ट उत्तर आहे उपमानक आयात समाविष्ट करणे. तर सरकारने जारी केलेल्या गुणवत्ता नियंत्रण आदेशांचा क्यू सी ओ चा प्राथमिक उद्देश आहे उपमानक आयात समाविष्ट करणे. पासष्टवा गुणवत्ता नियंत्रण आदेश क्यू सी ओ एस जारी करण्याचा सरकारचा अलीकडील निर्णय उद्योग आणि अंतर्गत व्यापार प्रोत्साहन विभागाच्या सहसचिवांनी जाहीर केल्यानुसार हे प्रामुख्याने भारतात उपमानक वस्तूंची आयात समाविष्ट करण्याच्या उद्देशाने केलेलं आहे. हे क्यू सी ओ एस पाचशेहून अधिक उत्पादने कव्हर करतात आणि ग्राहकांसाठी उत्पादन सुरक्षितता सुनिश्चित करण्यासाठी आणि देशांतर्गत उत्पादनाला चालना देण्यासाठी व्यापक धोरणाचा भाग आहेत. या आदेशानुसार उत्पादनांना भारतात उत्पादित, विक्री, व्यापार, आयात किंवा स्टॉक करण्यासाठी ब्युरो ऑफ इंडियन स्टँडर्ड चिन्ह असणं आवश्यक आहे. हा उपक्रम जागतिक व्यापार संघटना व्यापारातील तांत्रिक अडथळ्यावरील कराराशी संरेखित करतो आणि निकृष्ट दर्जाच्या आयातीला आळा घालण्यासाठी त्याद्वारे ग्राहकांच्या हिताचे संरक्षण आणि न्याय व्यापार पद्धतीला प्रोत्साहन देण्यासाठी काम करतो. या आदेशाचे उल्लंघन केल्याबद्दल कठोर दंड बाजारात गुणवत्ता मानके राखण्यासाठी त्याचे महत्त्व अधोरेखित करतात. तर अशा प्रकारे सरकारने जारी केलेला गुणवत्ता नियंत्रण आदेशाचा प्राथमिक उद्देश आहे उपमानक आयात समाविष्ट करणे. तर निश्चितपणे लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न बघा, सरकारने नुकत्याच जाहीर केल्यानुसार संयुक्त अरब अमिरातीमध्ये भारत पार्क उभारण्याचा उद्देश काय आहे? तर याचं करेक्ट उत्तर आहे भारतीय वस्तूंचा व्यापार सुलभ करणे. तर सरकारने नुकत्याच जाहीर केलेल्या केल्यानुसार संयुक्त अरब अमिरातीमध्ये भारत पार्क उभारण्याचा उद्देश आहे भारतीय वस्तूंचा व्यापार सुलभ करणे. भारताचे वाणिज्य आणि उद्योग वाणिज्य आणि वस्त्रोद्योग मंत्री पियुष गोयल यांनी घोषित केलेला भारत पार्क हा प्रकल्प संयुक्त अरब अमिरातीमध्ये भारतीय वस्तूंचा व्यापार सुलभ करण्याच्या उद्देशाने आहे. संयुक्त अरब अमिराती म्हणजे म्हणजे युनायटेड अरब इमिरेट्समध्ये वस्तूंचे शोरूम आणि गोदामांच्या स्थापनेचा समावेश असलेल्या उपक्रमाचा उद्देश भारतीय उत्पादनांचे प्रदर्शन आणि इतर देशांना विक्री करण्यासाठी एक समर्पित व्यासपीठ तयार करणे आहे. सिंथेटिक आणि रेयॉन टेक्स्टाईल एक्सपोर्ट प्रमोशन काउन्सिलद्वारे आयोजित कार्यक्रमादरम्यान घोषित करण्यात आलेला आहे आणि भारत पार्कची निर्मिती ही आंतरराष्ट्रीय बाजारपेठामध्ये भारतीय वस्तूंची दृश्यमानता आणि सुलभता वाढवण्यासाठी एक धोरणात्मक पाऊल आहे. तर निश्चितपणे तुम्ही लक्षात ठेवा. तर सरकारने नुकत्याच जाहीर केल्यानुसार संयुक्त अरब अमिरातीमध्ये भारत पार्क उभारण्याचा उद्देश काय, तर भारतीय वस्तूंचा व्यापार सुलभ करणे. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघा, राष्ट्रीय खेल प्रोत्साहन पुरस्कार दोन हजार तेवीस चे प्राप्तकर्ता म्हणून कोणत्या दोन संस्थांची निवड करण्यात आली आहे? तर याचं करेक्ट उत्तर आहे जैन विद्यापीठ आणि ओडिशा मायनिंग कॉर्पोरेशन. तर राष्ट्रीय खेल प्रोत्साहन पुरस्कार दोन हजार तेवीस चे प्राप्तकर्ता म्हणून जैन विद्यापीठ आणि ओडिशा मायनिंग कॉर्पोरेशन या दोन संस्थांची निवड करण्यात आलेली आहे.
युवा व्यवहार आणि क्रीडा मंत्रालयाने दोन हजार तेवीस सालासाठी राष्ट्रीय खेल प्रोत्साहन पुरस्कार प्राप्त करण्याची घोषणा केलेली आहे. या प्रतिष्ठित पुरस्कारासाठी Jain Jain deemed to be university Bengaluru आणि ओडिशा मायनिंग कॉर्पोरेट लिमिटेड यांची निवड करण्यात आलेली आहे. जैन युनिव्हर्सिटीला नवोदित आणि तरुण प्रतिभेची ओळख आणि संवर्धन करण्याच्या प्रयत्नासाठी ओळखलं जात आहे. तर ओडिशा मायनिंग कॉर्पोरेट लिमिटेडला कॉर्पोरेट सोशल रिस्पॉन्सिबिलिटी उपक्रमांद्वारे खेळांना प्रोत्साहन दिल्याबद्दल पुरस्कार दिला जात आहे. हे पुरस्कार भारताच्या राष्ट्रीय क्रीडा पुरस्कारांचा अविभाज्य भाग, क्रीडा संवर्धन आणि विकासाच्या क्षेत्रातील महत्त्वपूर्ण योगदानाची कबुली देणे आणि त्यांचा सन्मान करणे अशा स्वरूपाचे आहेत. ठीक आहे, तर हे तुम्ही लक्षामध्ये ठेवून घ्या. तर राष्ट्रीय खेल प्रोत्साहन पुरस्कार दोन हजार तेवीस चे प्राप्तकर्ता म्हणून जैन विद्यापीठ आणि ओडिशा मायनिंग कॉर्पोरेशन या दोन संस्थांची नेमणूक जी आहे ती झालेली आहे. पुढचा प्रश्न बघा, नुकतेच चौदाव्या एस एम स्वामीनाथन पुरस्काराचे विजेते म्हणून घोषित झालेले प्राध्यापक बी आर कंबोज कोणत्या क्षेत्राशी संबंधित आहेत? तर याचं उत्तर आहे कृषीशास्त्र. तर नुकतेच चौदाव्या एम एस स्वामीनाथन पुरस्काराचे विजेते म्हणून घोषित झालेले प्राध्यापक बी आर कंबोज हे कृषीशास्त्र कृषीशास्त्र या क्षेत्राशी संबंधित आहेत. तर चौध चौधरी चरणसिंग हरियाणा कृषी विद्यापीठाचे कुलगुरू प्राध्यापक बी आर कंबोज यांना कृषीशास्त्राच्या क्षेत्रामधील क्षेत्रातील महत्त्वपूर्ण योगदानाबद्दल एम एस स्वामीनाथन पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलेले आहे. शास्त्रज्ञ विस्तार तज्ज्ञ म्हणून ओळखले जाणारे प्राध्यापक कंबोज यांचे कार्य कृषी विज्ञानात प्रभावी ठरलेले आहे. त्यांनी विविध राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय जर्नल्स, पुस्तके आणि तांत्रिक मासिकांमध्ये सुमारे तीनशे शोध निबंध आणि लेख प्रकाशित केलेले आहेत. मध्य प्रदेशातील ग्वाल्हेर येथे वन हेल्थ वन वर्ल्ड या आंतरराष्ट्रीय परिषदेत त्यांचा कृषी संशोधन आणि विकासावरील प्रभाव अधोरेखित करणारा पुरस्कार त्यांना प्रदान करण्यात आला. तर निश्चितपणे हा प्रश्न तुम्ही लक्षामध्ये ठेवून घ्या. तर नुकतेच चौदाव्या एम एस स्वामीनाथन पुरस्काराचे विजेते म्हणून घोषित झालेले प्राध्यापक बी आर कंबोज हे कृषी शास्त्र या विषयाशी संबंधित आहेत. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघा, अलीकडेच दोन हजार तेवीसचा कुपेव्यू राष्ट्रीय पुरस्कार जिंकणारे शीर्षेंदू मुखोपाध्याय हे कोणत्या भाषेतील प्रसिद्ध लेखक आहेत? तर याचं करेक्ट उत्तर आहे बंगाली. तर अलीकडेच दोन हजार तेवीसचा कुवेंपू राष्ट्रीय पुरस्कार जिंकणारे शीर्षेंदू मुखोपाध्याय हे बंगाली भाषेतील प्रसिद्ध लेखक आहेत. शीर्षेंदू मुखोपाध्याय बंगाली लेखक यांना दोन हजार तेवीसचा कुवेंपू राष्ट्रीय पुरस्कार प्रदान करण्यात आला. बंगाली भाषेतील त्यांच्या कलाकृतींद्वारे भारतीय साहित्यातील योगदानासाठी त्यांना ओळखलं जातं. मुखोपाध्याय यांनी प्रवास वर्णने आणि लहान मुलांच्या कथांसह नव्वदहून अधिक पुस्तके लिहिलेली आहेत. कुवेंपू राष्ट्रीय पुरस्कार हा एक प्रतिष्ठित राष्ट्रीय साहित्य पुरस्कार आहे, ज्याचे नाव दिवंगत कन्नड कवी कुवेंपू यांच्या नावावरती आहे आणि भारतीय भाषांमध्ये महत्त्वपूर्ण योगदान दिलेल्या लेखकांना सन्मानित केलं जातं. तर निश्चितपणे हा सुद्धा प्रश्न तुम्ही लक्षामध्ये ठेवून घ्या.
पुढचा प्रश्न बघा, कोणत्या देशाने अलीकडेच आपल्या नागरिकांना रशिया किंवा युक्रेनमध्ये रोजगारासाठी जाण्यावर बंदी घातली आहे? तर याचं करेक्ट उत्तर आहे नेपाळ. तर नेपाळ या देशाने अलीकडेच आपल्या नागरिकांना रशिया किंवा युक्रेनमध्ये रोजगारासाठी जाण्यावरती बंदी घातलेली आहे. नेपाळच्या सरकारने त्यांच्या नागरिकावर सध्या सुरू असलेल्या सशस्त्र संघर्षात त्यांच्या नियुक्ती चिंतेमुळे रोजगारासाठी रशिया किंवा युक्रेनवरती जाण्यावर बंदी घातलेली आहे. नेपाळमधील रोजगार विभागाने नोटीस जारी केलेली आहे आणि नेपाळी नागरिकांना रशियन सैन्याकडून संघर्षात लढण्यासाठी भरती केले जात आहे, त्यात काही हताहत आणि पकडले गेले आहेत. काही नेपाळी नागरिकां नागरिक युक्रेनच्या बाजूने भाड्याने घेतलेले सैनिक म्हणून लढत असावेत अशी पुष्टी न झालेली समजूत आहे. नेपाळ सरकारचा हा निर्णय नागरिकावर आंतरराष्ट्रीय संघर्षाचे गंभीर परिणाम आणि त्यांची सुरक्षा आणि कल्याण सुनिश्चित करण्यासाठी केलेल्या उपाययोजनावरती प्रकाश टाकतो. त्याच्यामुळं नेपाळ या देशाने अलीकडेच आपल्या नागरिकांना रशिया किंवा युक्रेनमध्ये रोजगारावर जाण्या रोजगारासाठी जाण्यासाठी बंदी जी आहे ती घातलेली आहे. पुढचा प्रश्न बघा, पक्षांच्या परिषदेच्या म्हणजे कॉप ट्वेंटी नाईन या एकोणतीसव्या सत्रासाठी अध्यक्ष नियुक्त म्हणून कोणाचे नाव देण्यात आलेलं आहे? तर याचं उत्तर आहे मुख्तार बाब एव. लक्षात ठेवा, मुख्तार बाब एव. तर पक्षांच्या परिषदेच्या एकोणतीसव्या सत्रासाठी अध्यक्ष नियुक्त म्हणून मुख्तार बाब एव यांचं नाव जे आहे ते देण्यात आलेलं आहे. तर मुख्तार बाब एव अझरबैजानचे पर्यावरण आणि नैसर्गिक संसाधने मंत्री यांना पक्षांच्या परिषदेच्या एकोणतीसव्या सत्रासाठी अध्यक्ष नियुक्त म्हणून नाव देण्यात आलेलं आहे. अझरबैजान प्रजासत्ताकच्या स्टेट ऑइल कंपनीमध्ये एक्झिक्युटिव्ह म्हणून काम केलेले बाब एव कॉप ट्वेंटी नाईन मध्ये जागतिक हवामान चर्चेचे नेतृत्व करतील. त्यांची नियुक्ती अबुधाबी नॅशनल ऑइल कंपनीचे प्रमुख सुलतान अल जाबेर यांनी स्थापित केलेल्या उदाहरणाचे अनुसरण करते, जे मागील वर्षीच्या कॉप ट्वेंटी एटचे अध्यक्ष होते. बाब एव यांचे तेल उद्योगाशी असलेले संबंध आणि जागतिक ऊर्जा प्रणालीमध्ये जीवाश्म इंधनापासून दूर जाण्याबाबत सुरू असलेल्या चर्चा पाहता हा निर्णय महत्त्वाचा ठरलेला आहे. विशेषतः जागतिक स्तरावर भेडसावणाऱ्या गंभीर पर्यावरणीय आव्हानांच्या प्रकाशात परिषदेतील संभाषणे आणि परिणामांचे संचालन करण्यात अध्यक्ष नियुक्तीची भूमिका महत्त्वपूर्ण आहे. तर पक्षांच्या परिषदेच्या एकोणतीसव्या सत्रासाठी अध्यक्ष नियुक्त म्हणून कोणाचं नाव देण्यात आलेलं आहे? मुख्तार बाब एव. लक्षामध्ये ठेवून घ्या. पुढचा प्रश्न आहे, भारताच्या केंद्रीय मंत्रिमंडळाने मंजूर केलेल्या पृथ्वी विज्ञान योजनेची एकूण किंमत किती आहे? तर याचं उत्तर आहे चार हजार सातशे सत्त्याण्णव कोटी. तर भारताच्या केंद्रीय मंत्रिमंडळाने मंजूर केलेल्या पृथ्वी विज्ञान पृथ्वी योजनेची एकूण किंमत आहे चार हजार सातशे सत्त्याण्णव कोटी. तर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखाली केंद्रीय मंत्रिमंडळाने दोन हजार एकवीस ते सव्वीस या कालावधीत अंमलबजावणीसाठी पृथ्वी विज्ञान मंत्रालयाच्या पृथ्वी विज्ञान योजनेला मंजुरी दिली. या सर्व समावेश योजनेची एकूण किंमत चार हजार सातशे सत्त्याण्णव कोटी आहे. पृथ्वीमध्ये चालू असलेल्या पाच उपयोजना समाविष्ट आहेत आणि पृथ्वीच्या महत्त्वाच्या लक्षणांचे दीर्घकालीन निरीक्षण वाढवणे आणि टिकवून ठेवणे, हवामान, महासागर आणि हवामान धोक्यांसाठी मॉडेलिंग सिस्टम विकसित करणे आणि सागरी संसाधने शाश्वतपणे एक्सप्लोअर करणे आणि त्यांचा वापर करणे हे त्यांचं उद्दिष्ट आहे. हे सामाजिक, पर्यावरणीय आणि आर्थिक फायद्यासाठी अर्थप्रणाली विज्ञानातील ज्ञानाच्या सेवामध्ये भाषांतर करण्याचा देखील प्रयत्न करते. ही योजना पृथ्वी विज्ञान मंत्रालयाच्या अंतर्गत असलेल्या विविध संस्थांच्या कौशल्याचा लाभ घेऊन पृथ्वी विज्ञान पृथ्वी प्रणाली विज्ञानाच्या विविध पैलूंना समजून घेण्यासाठी आणि त्यावर लक्ष देण्यासाठी महत्त्वपूर्ण गुंतवणुकीचे प्रतिनिधित्व करते. तर अशा प्रकारची पृथ्वी पृथ्वी यो-, विज्ञान योजना आहे ज्यासाठी केंद्रीय मंत्रिमंडळानं एकूण चार हजार सातशे सत्त्याण्णव कोटी रुपये जे आहेत हे मंजूर केलेले आहेत आणि ही जी योजना आहे दोन हजार एकवीस ते सव्वीस या कालावधीत राबवली जाणार आहे. तर तुम्ही निश्चितपणे हे प्रश्न सुद्धा लक्षामध्ये ठेवून घ्या. तर अशा प्रकारचे हे दहा प्रश्न आहेत. तर बाकीचे पण याच्या आधीचेच पण अपलोड केलेले व्हिडिओ तुम्ही सर्वांनी नक्कीच बघून घ्या. एका वीकमध्ये आपण टू मंथ्स असं करत नेणार आहोत, म्हणजे जेणेकरून पुढचे चाळीस ते पन्नास दिवसामध्ये आपल्याला एका वर्षाचे डेली तुम्हाला एक वीस प्रश्न दररोज तुम्हाला मिळतील, एका महिन्याचे दहा, दुसऱ्या महिन्याचे दहा. त्याच्यामुळे ते सुद्धा महत्त्वाचे आहे. त्याच्यामुळे नक्कीच तुम्ही आपलं चॅनल सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला अजिबात विसरू नका. ज्यांना कोणाला पी डी एफ घ्यायचे असतील डायरेक्टली ते तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा आपण सगळी माहिती दिलेली आहे. जर तुम्हाला घ्यायचे असतील तर याच्या स्क्रीनशॉट तुम्ही करून घेऊ शकता. तुम्ही नक्कीच पी डी एफ जे असतील त्या घेऊ शकता. तर भेटूया आता पुढच्या व्हिडिओ सेशनमध्ये. Thanks for watching guys and all the best.